हॅलो, नमस्कार. चला तर आज ना संध्याकाळचं खास असं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर तुम्ही पाहताय की दिवाळीची झगमग सगळीकडे अजून चालूच आहे आणि कृष्णासुद्धा आज आलेला आहे. तर आज मस्त रविवारसुद्धा आहे. तर मी, नम्रता आणि कृष्णा आम्ही तिघं मिळून ना अशा ठिकाणी चाललेलो आहोत जिथे जाणं ना लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं आवडतं आणि एक आकर्षित असतं. तर अशा ठिकाणी मी जाणार आहे आणि ते काय आहे तुम्हाला थोड्या वेळात कळेलच. सो आम्ही तिघंसुद्धा निघालो आणि मस्त ना सगळीकडे अशी लाईटिंग वगैरे छान केलेली होती. पाहत पाहत आम्ही चाललेलो आणि जेव्हा आम्ही तिकडे पोचलो तेव्हा जसं मी सांगितलेलं लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, तर इथे ना शरयू भेटली आणि शरयू ही नम्रताची स्टुडंट आहे आणि नम्रताला पाहताच ना ती तिला येऊन अशी बिलगली. खरंच ते जे मोमेंट होतं ना ते मला काय शॉर्ट इथे कॅप्चर करता आला नाही, बट खरंच. आणि त्याच्यानंतर तिने काय नम्रताचा हातच सोडला नाही. तिथून पुढे आल्यानंतर ना इथे मस्त ब्लॅक आणि व्हाईट कलरचे हॉर्स होते. मी कृष्णाला तरी सांगितलं तुला हॉर्सवर बसायचं असेल तर तू बस, पण तो काय बसला नाही. मग त्याच्यानंतर आम्ही आत निघालो आणि एंट्रीमध्येच ना इथे गणपती बाप्पांचं छान असं दर्शन झालं, मस्त वाटलं. आणि गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांचे आवडते देव, तर त्यामुळे त्यांचं दर्शन घेऊन मग मी पुढे गेली. सो आम्ही इथे आलेलो आहोत जत्रेला आणि तुम्ही पाहताय की अजूनही शरयूने ना तिच्या मम्मीचा हात न पकडता नम्रताचाच पकडलेला आहे आणि ती शेवटपर्यंत होती. तर त्यानंतर इथे आतमध्ये आल्यानंतर ना वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे, त्यांचा वास, घमघमाट आणि कोकणी यात्रा आहे, जत्रा आहे, त्यामुळे जत्रा सॉरी यात्रा <laughs> नाही तर जत्रा आहे ना. आणि तर या जत्रेमध्ये एवढं छान असं नॉनव्हेजचं सगळं फूड होतं, खूप मस्त वाटलं. पण आज ना रविवार आहे आणि आज कोणता दिवस असा संकष्टीचा होता, त्यामुळे ना आम्ही काही खाल्लेलं नाही आहे. सो इथे मस्त एकदम गावरान असे पदार्थसुद्धा होते. तर मी सगळं विचारत करत पुढे पुढे जात होती आणि सगळं काही पाहत होती. तर आता ना शेवटी कसं बसं शरयूला समजवून वगैरे तिच्या आईच्या हातात तिला दिलं, कारण इथून पुढे ना आम्ही चाललेलो आहोत जिथे सगळे राईड्स वगैरे असतात ना तिथे. मग अशा वेळेला मग ती बसणार तर नाही आहे, सो त्यामुळे ना तिला तिच्या मम्मीकडे सोडलं आणि मग आम्ही आतमध्ये आलो. तर हे पहा अजूनही ती तिकडेच आहे. सो इथे ना एवढे सुंदर सुंदर राईड्स होते ना, खूप मस्त आणि छान वाटले. आणि या सगळ्यांमध्ये ना सगळ्यात जास्त आकर्षित करणारं म्हणजे हे, म्हणजे मला आकाश पाळण्यात बसणं म्हणजे लहानपणापासून खूप आवडतं आणि दरवेळेला जेव्हाही जत्रा लागते आकाश पाळण्यात मी बसतेच. तर मी इथे आली आणि यंदा माझ्याबरोबर कृष्णा पण होता. त्याला म्हटलं की चल आपण दोघं मिळून बसूया आणि हो तो सुद्धा तयार झाला की चला आत्या आपण बसूयात. तर आम्ही दोघं मिळून आलो आणि एवढं छान वाटलं ना, पहिल्यांदा बसूनसुद्धा कृष्णाने एवढा एन्जॉय केला. सुरुवातीला त्याला असं वाटलं खूप वर गेल्यानंतर, पण नंतर ना अगदी त्याला मस्त मजा आली. आणि वरतून जेव्हा आम्ही खाली सगळं दृश्य पाहत होतो, एवढं एक्स्ट्रीम असं सुंदर वाटत होतं ना, म्हणजे एक एक पाळणे म्हणा किंवा बाहेरचं दृश्य, लायटिंग, हे सगळं ना असं वरतून पूर्ण दिसत होतं.
आणि आकाश पाळण्यामध्ये जेव्हा आपण एकदम हायेस्ट लेवलला जातो ना, त्यावेळेला एकदम एक्स्ट्रीम आपण एकदम उंचावर असतो आणि ती एक धमाल ना वेगळीच असते. तर मी तर नेहमीच एन्जॉय करते आणि मी ना आपल्याबरोबर जे कोणी असतात ना त्यांचीसुद्धा तेवढीच धमाल करून घेते, कारण त्याच्यात बसल्यानंतर ओरडणं वगैरे, खाली येताना पोटात गोळा येणं, ह्या सगळ्या गोष्टी असतात ना एवढ्या मजेदार असतात की खरंच मी सांगू शकत नाही. तुम्ही बसत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तिथून खाली उतरल्यानंतर ना आम्ही इथे टोराटोरामध्ये बसायला आलो, जे मगाशी मी वरतून दाखवलेलं. आणि आता नम्रतासुद्धा आमच्याबरोबर बसलेली आहे आणि बाजूलाच ना आकाश पाळणा होता. खूप मस्त एकदम वाटलं. आता टोराटोरामध्ये बसल्यानंतर तर बापरे, मला असं वाटलं की याच्यापेक्षा मग आकाश पाळणाच बरा, कारण जेव्हा हे पॅन जे आहे ना, फ्लाईंग पॅन, हे उडतं ना असं वाकडं तिकडं, त्यावेळेला एवढा त्याच्यामध्ये आपला पूर्ण बॉडीला आपल्याला कंट्रोल करून पकडावं लागतं, बापरे, कारण ते अगदी क्रॉसच जात असतं, ती एक वेगळीच मजा होती. तर हे सगळं झाल्यानंतर ना आम्ही तिथून बाहेर पडलो आणि म्हटलं चला आता खूप मस्त एकदम एन्जॉय केलेला आहे, काहीतरी छानपैकी खाऊन घेऊया. त्याच्या आधी थोडेसे कानातले वगैरे सुद्धा पाहिले, मस्त मस्त सुंदर सुंदर कानातले असतात. आणि आपल्याला माहीत आहे तयार होताना छान असे रोजचे आपण काही घातलं तरीसुद्धा तयार झाल्यानंतर छान छान कानातले आपल्याला हवे असतात. खूप सुंदर डिझाईन्स होते. तर तिथून मग आम्ही मस्त एकदम चायनीज घेतलं, कारण चायनीज स्टॉल सगळीकडे होता आणि हल्ली आता चायनीज खायला कोणाला आवडत नाही, तर मस्त खाऊन घेतलं. त्यानंतर पुढे निघाल्यानंतर इथे खाजा जे आहेत ना ते सुद्धा मला खूप आवडतात. आणि जत्रेमधल्या ना वस्तू घेताना एक मस्त मजा असते, त्याचे आकर्षणच वेगळं असतं. आणि ज्या वेळेला आपण ना टेस्ट करण्यासाठी घेतो ना, वा, ते तर सगळ्यात जास्त, म्हणजे कोणालाही असं डायरेक्ट घ्यायला आवडणार नाही, आधी टेस्ट तर करायचंच आहे. तर त्यांनी आम्हाला टेस्ट करायला पण दिलं. आणि इथे ना मस्त एकदम खाजा पण होते, ते पण मस्त एकदम छान वाटत होते असे पाहून. त्यानंतर मग वेगवेगळे अजून मिठाई त्यांच्याकडे पदार्थ होते, ते सुद्धा आम्ही थोडे थोडे टेस्ट करून पण पाहिले. तर माझ्याबरोबर इतर जे होते ना ते पण सगळे टेस्ट करत होते आणि ते सगळं नॉर्मल वाटतं अशा वेळेला. सो तिथून मग मी मस्त घेतलं थोडंफार आणि मग पुढे आम्ही आलो तर इथे ना छान छान प्रकारचे असे बोस जे असतात ना ते होते. नम्रताला तिच्यासाठी खास असा घ्यायचा होता, पण हवा तसा तिला काय मला वाटतं मिळाला नाही, म्हणून तिने घेतला नाही. पण मी तोपर्यंत दुसरीकडे आपलं मस्त पाहत होती, कारण इथे एकदम मस्त व्हरायटीमध्ये मुखवास होते. तिथून पुढे आल्यानंतर आम्ही थोडंसं चिंच कैरी वगैरे घेतलं. सो चला, अशा प्रकारे आजचा हा व्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि मस्त एन्जॉय करा.